धोकादायक इमारतींकडे नवी मुंबई मनपाचे दुर्लक्ष. नवी मुंबई वाशी येथील सेक्टर चौदा येथे प्लॉट क्रमांक चार आणि पाच असलेल्या इमारतीची अवस्था अंत्यत जीर्ण झाली आहे. पावसाळ्यात तर ही इमारत आणखी खचू शकते व कोणतीही दुर्घटना घडू शकते. मात्र नवी मुंबई मनपाच्या माध्यमातून या इमारतीकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे व संबंधित इमारतीमध्ये गर्दुल्ले दारुडे बसत आहेत. तीस मार्च दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन शहर अभिनेत्यांनी संबंधित इमारत अत्यंत जीर्ण असून तोडण्याच्या लायकीची आहे असे जाहीर केले होते. I I T मुंबईने संबंधित इमारत तोडून पुन्हा नवीन इमारत उभारण्यात यावी असे सांगितले होते. मात्र तरीही नवी मुंबई मनपाकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. याबाबतीत मल्हार देशमुख यांनी आवाज उचलला आहे.
अत्यंत धोकादायक आहे. I I T बॉम्बेने एक क्लिअर कट सांगितलं आहे की ही बिल्डिंग डिमॉलिश करून रिकन्स्ट्रक्ट केली पाहिजे आणि त्यावेळेसचे सिटी इंजिनियर दोन हजार एकवीसमध्ये त्यांची नोटिंग पण आहे की ही बिल्डिंगला पाडा करून, तरी देखील त्यांनी आत्तापर्यंत पाडलेली नाही. मी आयुक्तांना डिटेल्ड पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये मी त्यांना मागणी केली की ही बिल्डिंग पाडा, ही अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे. इकडे बघू शकता, ही बिल्डिंगमध्ये सगळे अल्को अल्कोहोलिक बसतात, सगळे ड्रग ॲडिक्ट्स बसतात सगळे, आणि ही बिल्डिंग कुठल्याही चुकीच्या कामासाठी वापर होऊ शकते. परत जर ही बिल्डिंग पावसाळ्यात पडली तर याला जबाबदार कोण? कोणाची जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण? इकडे काय प्रकारचं सेफ्टी नाही, काय नाही, कुठे बाउंड्री वॉल नाही याला, काय नाही, म्हणजे काहीच सेफ्टी नाही याला. जशी वाशीमध्ये आता मध्यंतरी टाकी पडली, आपल्या सगळ्यांना माहीत असेल, तसं देखील ही पण बिल्डिंग पावसाळ्याच्या अगोदर ही बिल्डिंग पडू शकते. तर माझी महापालिकेला एव- एवढीच विनंती आहे की आपण पावसाळ्याच्या अगोदर ही बिल्डिंग लगेच डिमॉलिश करावी.
या बिल्डिंगच्या हिस्ट्री काय आहे?
हिस्ट्री हिस्ट्री काय नाही, या बिल्डिंगनी यांनी कन्स्ट्रक्ट केली होती कम्युनिटी सेंटर बांधायला किंवा मल्टी युटिलिटी, ते त्यांचं फिक्स नव्हतं झालं. पण ही बिल्डिंगचा जो स्ट्रक्चर आहे, म्हणजे याचे जे स्लॅब्स आहेत, ते स्वतः जेव्हा रिपोर्ट I I टीमध्ये गेला व्हेरिफिकेशनसाठी, तेव्हा I I टीने सांगितलं की this building shall be demolished shall be demolished or reconstructed. म्हणजे या बिल्डिंगला आता आपण परत अ, काय हे नाही करू शकत, अ, चांगलं करू नाही शकत परत ह्याला.
याचा आर्किटेक्ट कोण आहे?
याचे आर्किटेक्ट वगैरे जे कोणी असतील त्यांच्यावरती महापालिकेने यांची पूर्ण हे की याच्यामध्ये कोण कोण संबंधित अ, अ, आहेत, ज्यांची अ, चूक आहे याच्यामध्ये, त्याची सगळी महापालिकेने चौकशी करावी पूर्णपणे. हे जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचे आर्किटेक्ट्स कोण आहेत, याचे काय.